Hello, welcome to Southern Attire. So the wait is over. आपलं सिग्नेचर प्रॉडक्ट, किती सुंदर डिझाईन्स, केवढ्या डिझाईन्स बनवलेलं आहे, सगळं तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेलं आहे. मेनी मेनी कॉम्बिनेशन्स आहे, डिझाईन्स आहे. आता वन बाय वन बघूया. इथे टी व्हीवर तुम्हाला मेकिंग प्रोसेससुद्धा आम्ही दाखवलेला आहे. पूर्ण हँडवर्कचं आहे. सेम डिझाईन बनताना आपण व्हिडिओ काढलेला आहे. सो ह्या पूर्ण हँडवर्क मटेरियल आहे. आता आपण ह्याचे सगळं डिटेल्स बघूया one by one. So as I said, this is our Southern Attire signature product. आम्ही स्वतः डिझाईन करून बनवलेलं आहे. पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. कॉटन सिल्क फॅब्रिक आहे, त्याच्यावर आपण खाट एम्ब्रॉयडरी केलेला आहे. काय काय डिझाईनमध्ये आपण स्लाइटली थिक फॅब्रिक वापरलेला आहे, काय कायमध्ये रेग्युलर आपल्याकडे ने नेहमी अवेलेबल असतो ते वापरलेलं आहे. त्याच्यामुळे सिक्स्टी रुपीज डिफरन्स असतो. सेम डिझाईन असलं तरी फॅब्रिकप्रमाणे कधी कधी चेंजेस सिक्स्टी रुपीज फरक असतो. आणि स्टार्टिंग रेंज आपला आहे वन थाउजंड फिफ्टी रुपीज आहे. Budget friendly design, four design आहे. ह्याच्यातलं पूर्ण स्टॉकआउट झालं होतं. आता ह्याच्यात सुद्धा भरपूर कॉम्बिनेशन्स बनवलेलं आहे, डिझाईन चार डिझाईनमध्ये, तोही आपण बघणार आहोत. This is a beautiful hand embroidered khat work material आहे. रॉयल ब्लू कलर, त्याच्यासोबत ऑनियन पिंक शेडमधलं आहे. सो ह्याचं प्राईस असणार आहे वन नाईन वन झिरो, एकोणीसशे दहा रुपया. आणि अदरवाईज हा डिझाईनचा प्राईस एटीन फिफ्टी असतो. हा थिक फॅब्रिकवर केलं म्हणून ह्याचा प्राईस आहे. सगळं डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये असणार, तुम्ही रीड करून हे म्हणजे ऑर्डर देऊ शकता. हे पूर्ण हाताने बनतो. तुम्हाला हा प्रोसेसिंग पण इथे दाखवलेला आहे. ह्याच्यातलं दुसरं कॉम्बिनेशन्स मी दाखवते फटाफट. जेवढं कॉम्बिनेशन्स बनवलेले आहे सगळे वन नाईन वन झिरो रेंजमध्ये आहे. सो हा रेंजमध्ये अबव फिफ्टीन हंड्रेड, सिक्स्टीन हंड्रेडमध्ये स्लीव्सला सुद्धा छोटी बुट्टी दिलेला असणार आहे. सो it depends, कुठलं डिझाईन इकडं आहे त्याच्याप्रमाणे बुट्टी पण डिझाईन से सेम डिझाईनच असेल. छोट्या छोट्या बुट्टी एक पाच सहा दिलेला असणार आहे. So one nine one zero रेंजमधलं सगळंच कॉम्बिनेशन दाखवलेलं. आता आपण बेसिक रेंजपासून स्टार्ट करूया. So this is one of the basic range hot selling design, peacock फेदरसारखं design आहे. टॉप थ्री मीटर असणार आहे, सलवार टू पॉईंट फाय मीटर, दोन्हीचं पन्ना थर्टी सिक्स इंचेस आहे. त्याच्यामुळे थ्री फोर स्लीव्स करायला थ्री मीटर लागत असणार, म्हणून आपण थ्री आणि टू पॉईंट फाय मीटर ठेवतो. हा जो बेसिक रेंजला फक्त नेक आणि अशी वर्क आहे तरीही खूप छान दिसतो. ह्याच्यातलं कॉम्बिनेशन आपण फटाफट दाखवूया, कारण की इतकं हंड्रेड्स ऑफ कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे, डिझाईन्स भरपूर आहे. सगळं म्हणजे स्लोली दाखवलं की ना खूप उशीर होणार, त्याच्यामुळे मोठा मोठा व्हिडिओ होऊन जाणार, म्हणून मी फास्ट दाखवते. हे सगळं Fabrics तुम्ही कसंही वॉश करा, म्हणजे एकदा घेतलं की ते लाईफ लॉंग वापरू शकता, तेवढं छान टिकतं. नेव्ही ब्लू आणि लाईट ब्लू, मँगो येलो आणि navy blue and pinkish shade with mustard colour आणि त्याच्यानंतर onion shade with light blue. ह्याच्यातला नेक्स्ट डिझाईन आपण बघूया.
Next design is this beautiful राऊंडवाला design आहे. This is also one zero five zero. ह्याच्यातला कॉम्बिनेशन्स बघूया. ऑनियन आणि ब्ल्यू कलर आहे, लाईट आणि डार्क ग्रीन आहे अँड फिरता कलर ग्रीन आणि मॅजेंटा शेड आहे, bottle green and orange and आमसुली color with light pink, royal blue with this yellowish green आहे and last but not the least, this is maroonish shade with onion pink आहे. ह्याच्यातलं भरपूर भरपूर डिझाईन्स आहे. सेकंड, थर्ड, फोर्थ व्हिडिओमध्ये आपण बघूया सगळे.